लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशीखडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, एक ते चौदा मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, आर के ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
आम्ही भाजप पक्षामध्ये असल्यामुळे आम्हाला उद्या वर्ण भाऊंनी सांगितलं, दादांनी सांगितलं, दादांचा हा शब्द जो आहे तो आम्हाला अंतिम असेल. आम्हाला संघटन लोकांचं करून कमल चिन्हावरती, कमळाच्या चिन्हावरती भाऊंच्या आदेशाचा नगराध्यक्ष विट्यात होण्यासाठी आम्ही सर्व पार्टीचे कार्यकर्ते आम्ही जीवाचं रान येणाऱ्या पंधरा दिवसात करणार आहे. आणि आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. नवीन जुने असं आम्हाला कुठलेही न म्हणता आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन नसेल त्यांनी आम्हाला आदेश दिला, ज्या आदेशाचं त्यांचं पालन आम्ही आहे ते आम्ही शंभर टक्के आदेशाचं त्यांचं पालन करू. आणि आमचे सगळे मित्रमंडळी त्या पद्धतीनं प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीनं शंभर टक्के आम्ही तन मन धन या तिन्ही गोष्टी पंधरा सोळा दिवस गुलाल घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, इथपर्यंत आमची सर्वांची भूमिका आहे. आणि या सगळ्या भूमिकेला सर्वांनी साथ द्यावी. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जे इलेक्शन येईल ते शांततेत पार पाडावं. प्रत्येक समाजामध्ये जातीय सलोखा राखून हा आपला निवडणुकीचा कार्यक्रम व्हावा ह्या मताचे भाऊंचा सगळे विचार आहे. आणि भाऊंच्या जे विट्याचं जे पालकत्व भाऊंच्याकडे आहे, पालकत्व असंच अबाधित राहावं आणि विट्याला अजून चांगली दिशा मिळण्याच्या दृष्टीनं विट्यातील नागरिकांनी सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि जातीय सलोखा का म्हणतो की शंभर टक्के त्या पाटील कुटुंबाचं जे काही विट्यावरती छत्र आहे ते छत्र जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत विट्याला कुठेही भ्यायचं कारण नाही. कुठल्याही शक्ती इथं आज तागायत वाढू शकल्या नाही. तसंच यावेळेला आपण सर्वांनी आमच्या या <clears throat> भूमिकेला साथ द्यावी आणि पार्टीने जो उमेदवार देईल तो आम्ही मान्य करून पुढं आम्ही शंभर टक्के वाटचाल करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.